छत्रपती शिवाजी महाराज हे माझं दैवत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी उभारलेलं स्वराज्य हे गडकोट, ही माती, हा वारसा हा माझा पंचप्राण आहे. मी एक मावळा छत्रपतींच्या शिवविचारांना साक्ष ठेवून यावेळी प्रतिज्ञा करतो की मी माझ्या गडकोटांचा अभिमान बाळगीन, त्यांची स्वच्छता, सुरक्षा आणि संवर्धन माझं आद्य कर्तव्य मानीन.
माझं आद्य कर्तव्य मानीन.
मी महाराजांनी घडवलेला शौर्य, धैर्य, औदार्य, प्रामाणिकपणा, स्वाभिमान.